सुनील कांबळे
आणि रश्मी पाटकर.
प्रादेशिक बातम्या देत आहोत. ठळक बातम्या. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे आठवडाअखेर पूर्ण होणार. दिवाळीआधी मदत देण्याचं महसूल मंत्र्यांचं आश्वासन. जिल्हा नियोजन समितीचा दहा टक्के निधी अतिवृष्टी, गारपीट किंवा पाणी टंचाईसारख्या परिस्थितीत वापरायला राज्य शासनाची परवानगी. बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा अर्ज भरण्यासाठी वीस ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ. आणि नागपूर दीक्षाभूमीवर उद्यापासून धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे कार्यक्रम.
राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे या आठवडाअखेर पूर्ण होतील. दिवाळी अतिवृष्टीमुळे राज्यात झालेलं नुकसान ही गेल्या पन्नास वर्षातील सर्वात मोठी आपत्ती असल्याचं ते म्हणाले.
राज्यात सरासरीच्या तुलनेत एकशे सतरा टक्के पाऊस झाला आहे. कोल्हापुरातला पंच्याऐंशी टक्के आणि अमरावती, रायगड तसंच नाशिकमधला सुमारे पंच्याण्णव टक्के वगळता इतर सर्व जिल्ह्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे. सर्वाधिक एकशे सत्तर टक्क्याहून अधिक पाऊस सांगलीत झाला. जळगावमध्ये सरासरीच्या एकशे एक्केचाळीस टक्के पावसाची नोंद झाली आहे. अतिवृष्टीमुळे राज्यातलं एक्केचाळीस हजारापेक्षा अधिक नागरिक स्थलांतरित झाले आहेत, अशी माहिती राज्य सरकारनं दिली आहे. सर्वाधिक तेरा हजाराहून नागरिक सोलापुरात स्थलांतरित झाले आहेत, तर जालन्यात साडेआठ हजार, छत्रपती संभाजीनगरमध्ये आठ हजाराहून अधिक आणि धाराशिवमध्ये सुमारे चार हजार नागरिक स्थलांतरित झाले आहेत. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत बावनकुळे म्हणाले,
वेगवेगळ्या पिकाला काय नुकसान भरपाई दिली पाहिजे, घरांना काय असलं पाहिजे, त्या ठिकाणी जनावरांना काय असलं पाहिजे, हा सर्व मोठा आकडा आहे. आणि जेव्हा सरकारकडे पूर्ण पिक्चर क्लिअर होईल, राज्याचं चित्र क्लिअर होईल, तेव्हा सरकार याला किती खर्च येणार आहे, वाढ दिल्यानंतर किती सरकारवर बोजा येणार आहे, सरकारवर किती बोजा आला तरी सरकार याचा विचार करेल आणि योग्य पद्धतीने शेतकऱ्याचं समाधान होईल असा निर्णय माननीय देवेंद्र फडणवीसजी घेतील असं मला वाटतं.
बावनकुळे यांनी आज नागपूर जिल्ह्यातल्या दाढेरा, तिणगी, तेलगाव, नांदा गोमुख या गावांना भेट दिली. पंचनामे काटेकोरपणे व्हावेत यासाठी महसूल विभागाला आदेश देण्यात आले आहेत. ई पंचनामे केले जात आहेत. प्रत्येक पंचनामा ग्रामसभेत दाखवणं अनिवार्य केलं असून अधिकारी थेट शेतात जाऊन प्रत्यक्ष पाहणी करत आहेत, असं बावनकुळे यांनी सांगितलं.
जिल्हा नियोजन समितीच्या निधीपैकी दहा टक्के निधी अतिवृष्टी, गारपीट किंवा पाणीटंचाई यासारख्या परिस्थितीत वापरण्याची मुभा राज्य सरकारनं दिली आहे. यासंदर्भातला शासन आदेश नियोजन विभागानं आज जारी केला. हा निधी खर्च करण्यासाठी मंजुरी देण्याचे अधिकार पालकमंत्र्यांना असतील आणि त्यानंतर होणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत त्याला मान्यता घ्यावी लागेल.
राज्यात सध्या पूरस्थितीमुळे शेतीची भीषण अवस्था झाली आहे. वातावरण बदलालाही शेतकरी तोंड देत आहेत. शेतकऱ्यांना त्यातून बाहेर काढण्यासाठी सरकार निश्चितच प्रयत्न करेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. ते आज यवतमाळ इथं दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित दीनदयाल जयंती समारंभात बोलत होते. शाश्वत शेतीसाठी राज्य शासन पश्चिम विदर्भात राबवत असलेल्या नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेखाली सध्या चार हजार हेक्टर शेती आली आहे. दीनदयाल संस्था नैसर्गिक शेतीचे प्रयोग करत असल्यामुळे या संस्थेलाही यात समाविष्ट करून घेतलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी आज यवतमाळ शहरातल्या अवधूतवाडी पोलीस ठाण्याला भेट देऊन तिथल्या व्यवस्थेची पाहणी केली. यावेळी पोलीस प्रशासनानं पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सत्तावीस लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांच्या निधीचा धनादेश त्यांना दिला. शहीद जवान पत्नी सुनीता प्रकाश विहिरे यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जमिनीचा पट्टा देण्यात आला.
राज्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये पूरपरिस्थितीची पाहणी झाली. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
राज्यात बहुतांश ठिकाणी पूरग्रस्त शेतकरी आणि नागरिकांच्या मदतीसाठी शासन तत्पर असून मदतकार्य सुरू असल्याची माहिती राज्याचे जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. ते आज नाशिक इथं गोदावरी नदी परिसराची पाहणी केल्यानंतर बोलत होते. सध्या ठिकठिकाणी शेतांमध्ये पाणी साचलं असून पाणी कमी होताच त्यांचे तातडीनं पंचनामे करून शासन स्तरावरून मदत करण्यात येईल, असं आश्वासनही गिरीश महाजन यांनी दिलं. नाशिक विभागात पाऊस आणि पुरामुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे करून बाधितांना तात्काळ मदत करण्याचे आदेश विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिले आहेत. सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे बाधित झालेल्यांना शासनाच्या वतीनं अन्नधान्याचं मोफत वाटप करण्यात येत आहे. यात गहू, तांदूळ, तूर डाळ यांचा समावेश आहे. जिल्ह्यात जिथे जिथे पावसामुळे आणि पुरामुळे नुकसान तिथे प्रकारची मदत द्यावी, असं आवाहन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आज शासनाला केलं. ते आज पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर इथं सर्व विभाग प्रमुखांच्या आढावा बैठकीत बोलत होते. नंदुरबार जिल्ह्यात चारशे हेक्टर जमिनीवरची केळी, पपई, मिरची आणि इतर पिकांचं नुकसान झालं आहे. नंदुरबारमध्ये डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पावसामुळे झालेल्या नुकसानीची आज पाहणी केली. तेलंगणातल्या श्रीराम सागर जलाशयातून तेरा लाख क्युसेक्स इतका विसर्ग करण्यात आल्यानं गडचिरोली जिल्ह्यात सिरोंचा इथं पूर येण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी आज तातडीची आढावा बैठक घेऊन प्रशासनाला सतर्क राहण्याचे निर्देश दिले आहेत. सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर करावी तसंच कर्जमाफी द्यावी अशी मागणी करत क्रांतिकारी शेतकरी संघटनेनं आज हिंगोलीत राज्य महामार्गावर आंदोलन केलं.
बुलढाणा जिल्ह्यातल्या पूरग्रस्त भागाला आज केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी भेट देऊन पाहणी केली. पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई मिळावी यासाठी युद्धपातळीवर पंचनामे करून मदतीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्याचे निर्देश त्यांनी यावेळी प्रशासनाला दिले. धुळे जिल्ह्यात आज पुन्हा पाऊस झाला असून अनेर, मालनगाव, अक्कलपाडा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरूच आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या AIR News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात होत असलेली अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे इयत्ता बारावीच्या विद्यार्थी राज्य परीक्षा मंडळानं घेतला आहे. ही मुदत उद्यापर्यंत होती. मात्र मराठवाडा, नाशिक, सोलापूर, अहिल्यानगर आणि राज्यात होत असलेल्या अतिवृष्टीमुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना मुदतीत परीक्षेसाठी अर्ज भरणं शक्य होत नसल्यानं मुदतवाढ देण्यासंदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांना निर्देश दिले होते. त्यानुसार मंडळानं हा निर्णय घेतला आहे. बाह्य परीक्षार्थींसाठी देखील अर्ज भरण्याची मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत वाढवली आहे. तसंच नवीन परीक्षा केंद्रासाठी अर्ज स्वीकारण्याची मुदत दहा ऑक्टोबरपर्यंत वाढवली आहे.
राज्यात अतिवृष्टीमुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली असताना मुख्यालयात उपस्थित नसलेल्या एसटी आगार प्रमुखांवर तातडीनं कारवाई करण्याचे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. अशा गंभीर परिस्थितीत आपल्या मुख्यालयात उपस्थित राहणं बंधनकारक असतानाही दोनशे एकावन्न पैकी चौतीस आगारांमधले आगार एका गोपनीय अहवालातून दिसून आलं आहे. त्यांच्यावर तातडीनं कारवाई करावी, तसंच अशा प्रकारचं बेजबाबदार वर्तन भविष्यात खपवून घेतलं जाणार नाही, अशी ताकीद सरनाईक यांनी एसटी प्रशासनाला दिली आहे. हे आगार प्रमुख ज्यांच्या अखत्यारीत काम करतात त्या विभाग नियंत्रकांना देखील याबाबत विचारणा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
धार्मिक, राजकीय आणि सामाजिक आंदोलनांदरम्यान दाखल झालेल्या खटल्यांबाबत आलेल्या दोनशे एक अर्जांपैकी सत्याहत्तर अर्जदारांचे खटले मागे घेण्याची शिफारस राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ उपसमितीनं केली आहे. बैठक आज MUMBI त सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यानंतर शेलार यांनी बातमीदारांना ही माहिती दिली. स्त्रीविषयक गुन्हे, गंभीर स्वरूपाचे खटले, वैयक्तिक आणि दिवाणी अशा प्रकरणांवर मात्र खटले मागे घ्यायला स्पष्ट निकार दिला असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच आजी माजी आमदार, खासदार यांच्याशी संबंधित सहा प्रकरणांबाबत MUMBAI उच्च न्यायालयातच अंतिम निर्णय घ्यावा लागेल, त्या दिशेनंही पावलं उचलली जात असल्याचं शेलार यांनी सांगितलं.
सेवा पर्व या विशेष मालिकेत आज ऐकूया समुद्रयान या भारताच्या पहिल्या मानवसहित खोल सागरी मोहिमेमुळे या क्षेत्रात देशाचं नाव कसं आघाडीवर येत आहे त्याबद्दल.
भारतानं दोन हजार अकरामध्ये खोल समुद्रातल्या संशोधनासाठी समुद्रयान मोहीम सुरू केली होती. या मोहिमेचा उद्देश सागरी संसाधनं आणि नील अर्थव्यवस्था बळकट करणं हा आहे. भारतानं फ्रान्सच्या सहकार्यानं विकसित केलेल्या मत्स्य सहा हजार या पाणबुडीत तीन जलवीरांना सहा हजार मीटर इतक्या खोल समुद्रात घेऊन जायची क्षमता आहे. या मोहिमेत कमांडर जतिंदर पाल सिंग आणि राजू रमेश यांनी पाच हजार मीटरपर्यंत जाऊन इतिहास रचला आहे. यंदाच्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समुद्रात तेल आणि वायुसाठ्यांचा शोध घेण्यासाठीच्या राष्ट्रीय खोल सागरी शोध मोहिमेची घोषणा केली होती. या मोहिमेचं नाव समुद्रमंथन असं आहे आणि ऊर्जा क्षेत्रात आत्मनिर्भर होण्याच्या दिशेनं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे.
देश को विकसित बनाने के लिए हम अब समुद्र मंथन की तरफ भी जा रहे हैं. हमारे समुद्र के मंथन को आगे बढ़ाते हुए हम समुद्र के भीतर के तेल के भंडार, गैस के भंडार, उसको खोजने की दिशा में एक मिशन मोड में काम करना चाहते हैं. और इसलिए भारत ने National Deep Water Exploration Mission शुरू करने जा रहा है. ये ऊर्जा इंडिपेंडेंट बनने के लिए ये हमारी महत्वपूर्ण घोषणा है.
खोल समुद्रातल्या संशोधनामुळे भारताला विविध खनिज, जैवविविधता, ऊर्जा यासारख्या क्षेत्रातल्या संधींचा लाभ घेता येईल आणि खोल समुद्रात संशोधन करणाऱ्या काही मोजक्या देशांच्या पंक्तीत जाऊन बसण्याची संधी मिळेल.
जीएसटी दरातल्या कपातीमुळे अठराशे सीसीपेक्षा कमी क्षमतेच्या ट्रॅक्टर्सवरचा जीएसटी बारावरून पाच टक्के इतका कमी झाला आहे. यामुळे ट्रॅक्टरचे दर कमी झाले आहेत. शेतीसाठी लागणाऱ्या यंत्रसामुग्रीवरचा जीएसटीही कमी झाला आहे. कापणी, मळणी आणि खतनिर्मितीसाठी लागणाऱ्या यंत्रांवरचा जीएसटीही बारा टक्क्यावरून पाच टक्के झाला आहे.
अनेक खाद्यपदार्थांवरचा जीएसटी कमी करून सरकारनं ग्राहकांना दिलासा दिला आहे. पिझ्झा ब्रेड, खाकरा आणि चपाती या पदार्थांना नव्या कररचनेनुसार करमुक्त करण्यात आलं आहे. तसंच पराठा आणि परोटा हे पदार्थही करमुक्त झाले आहेत. या पदार्थांचा दर कमी होणार असून सर्वसामान्यांच्या खिशावरचा ताणही कमी होणार आहे. सॉसेजेस, करी पेस्ट, मेयोनीज आणि मसाल्यांवरचा कर बारा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आला आहे. नागरिकांना पोषण तत्व मिळावीत, परवडणाऱ्या दरात खाद्यपदार्थ उपलब्ध व्हावेत यासाठी सरकारनं जीएसटी दर कमी केले आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाल्याचं मध्यमवर्गीय आणि कनिष्ठ मध्यमवर्गीय कुटुंबातले नागरिक सांगत आहेत. दरम्यान नागरिकांनी स्वदेशी वस्तूंचीच खरेदी करावी, देशांतर्गत उद्योगांना तसंच लघु आणि मध्यम उद्योगांना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना केलं आहे.
रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची तीन दिवसीय द्वैमासिक आढावा बैठक आजपासून MUMBI त सुरू झाली. गव्हर्नर संजय मल्होत्रा परवा सकाळी दहा वाजता या बैठकीतल्या निर्णयांची घोषणा करतील. सध्या चलनवाढीचा दर आटोक्यात असल्यानं रिझर्व्ह बँकेकडून व्याजदरांमध्ये बदल होण्याची शक्यता कमी असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. जून महिन्यात बँकेनं रेपो दर अर्धा टक्क्यानं कमी केला होता. मात्र ऑगस्ट महिन्यात रेपो दरात काहीही बदल केला नव्हता.
नागपुरात दीक्षाभूमीवर उद्यापासून धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे कार्यक्रम सुरू होणार आहेत. भंते नागार्जुन सुरई ससाई यांच्यातर्फे उद्या बौद्ध धम्माची दीक्षा देण्याचा कार्यक्रम, तर एक ऑक्टोबरला देशविदेशातल्या बौद्ध भिक्खूंच्या उपस्थितीत धम्म परिषद होणार आहे. एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दोन ऑक्टोबरला मुख्य सोहळा होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे सचिव डॉक्टर राजेंद्र गवई यांनी आज दीक्षाभूमीवर आयोजित वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली.
हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी आज वाशिम आणि नांदेडमध्ये मोर्चा काढण्यात आला. यात महिला, तरुण, ज्येष्ठांसह हजारो नागरिक पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. तर बंजारा आणि धनगर समाजाचा अनुसूचित जातीत समावेश करू नये या मागणीसाठी बीडमध्ये आदिवासींचा मोर्चा निघाला. अनुसूचित जमाती कायद्यामधल्या सुधारणा रद्द व्हाव्यात, अनुसूचित क्षेत्रातल्या तेरा जिल्ह्यातल्या सतरा संवर्ग पदावर नियुक्त झालेल्या उमेदवारांना कायम करण्यात यावं, आदिवासींची बारा हजार पाचशे पदांची रखडलेली पदभरती करावी या मागण्याही आंदोलकांनी केल्या.
नागपूर इथं आज संविधान सत्याग्रह पदयात्रेला आज महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. संविधान वाचवणं, नागरिकांच्या अधिकारांचं संरक्षण करणं हे या पदयात्रेचं उद्दिष्ट आहे, असं तुषार गांधी यावेळी म्हणाले. नागरिकांनी संविधानाला अभिप्रेत असलेल्या भारतासाठी हातात हात घालून काम करावं आणि संविधानाचं सत्य सर्वदूर पसरावं हाच या पदयात्रेमागचा हेतू आहे, असं CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले. ही यात्रा दीक्षाभूमीपासून सेवाग्राम आश्रमापर्यंत जाणार आहे. हवामान. येत्या दोन दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, विदर्भात काही ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. अतिवृष्टीमुळं झालेल्या नुकसानीचे पंचनामे आठवडाअखेर पूर्ण होणार, दिवाळीआधी मदत देण्याचं महसूल मंत्र्यांचं आश्वासन. जिल्हा नियोजन समितीचा दहा टक्के निधी अतिवृष्टी, गारपीट किंवा पाणीटंचाईसारख्या परिस्थितीत वापरायला राज्य शासनाची परवानगी. बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा अर्ज भरण्यासाठी वीस ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ. आणि नागपुरात दीक्षाभूमीवर उद्यापासून धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे कार्यक्रम. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात.
नमस्कार.
नमस्कार.